Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आज धुलिवंदन आहे, म्हणजे आमच्या इकडे याला धुलवड असे म्हटलं जातं. तर आज सर्वांना सुट्टी असल्याने मी इथे नाश्त्यासाठी बनवायला घेतलेले आहेत कांदे पोहे. सर्वात अगोदर तेलामध्ये मी शेंगदाणे इथे फ्राय करून घेते. त्यानंतर मग त्यामध्ये मोहरी फोडणीला घालते. कांदा, टोमॅटो घालून छानपैकी इथे मी पोहे करून घेतलेले आहेत. यामध्ये थोडी कोथिंबीर घालून 1-2 मिनटं वाफ आणून देते, म्हणजे पोहे छान असे नरम बनतात आणि सुटसुटीत देखील. नाश्ता बनवून झाला. त्यानंतर ओवीने नाश्ता केला आणि तिला खाली जायचं होतं धुलवड खेळण्यासाठी. चार्वीचं काही नक्की नव्हतं खाली जाण्याचं, तर ओवीने माझ्याकडे ते बलून आणून दिलेले आहेत पाण्याने भरण्यासाठी. मी सर्वात अगोदर नळाला हे बलून लावले. मला काही आयडिया नव्हती कसं भरायचे ते. मुलींना हे सर्व माहिती आहे, परंतु मला काही माहिती नव्हतं. तर मग मी इथे नंतर पाईप लावला आणि पाईपाने बलून भरायला सुरुवात केली. तर एक एक करत बलून भरत गेला. तर पाण्यामध्येच इथे मी भरून घेतलेले आहेत बलून सर्व. आणि आपल्याला याला रब्बर देखील लावावा लागत नाही. जसं बलून भरला जातो तर तो आपोआप खाली सटकतो आणि तो जो त्याला रब्बर लावलेला असतो तर तो त्याला अटॅच होऊन जातो. तर अशा प्रकारे इथे सर्व बलून भरले गेले. फक्त यातील 2-3 बलून खराब झाले होते, कारण ओवीने आणल्यापासून हातामध्येच घेतलं होतं, तर बहुतेक तिच्याकडूनच 1-2 बलून खराब झालेले असतील. तर खूप छान वाटलं मला हे, कारण की आपल्याला काही यासाठी जास्त अशी मेहनत करावी लागत नाही. तर चार्वी आणि ओवी नंतर खाली गेल्या, तर मला त्यांचं शूटिंग करायचं होतं. मी काय धुळीवंदन खेळत नाही कधी, परंतु मुलींसाठी मला खाली जायचं होतं, त्यांचा व्हिडिओ करायचा होता. मुली दरवर्षी खाली जात असतात, परंतु मी काय त्यांचं शूट कधी केलेलं नव्हतं. तर यावर्षी ठरवलं त्यांचं शूटिंग करून घेऊयात, छानशी अशी आठवण देखील राहून जाईल. तर सर्व सोसायटीतील मुलं आली होती आणि खूप दोघींनी एन्जॉय केला. मलाही खूप छान वाटत होतं त्यांना बघून, परंतु मी काय इथे धुळीवंदन खेळलेली नाही आहे. तर चार्वीने ओवीने मला थोडा थोडा कलर लावलेला होता चेहऱ्याला आणि मी तुम्हाला हे सर्व आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.
खाली खाली गेल्यावर
<laughs>
आबी आबी.
नाही, इथे घरामध्ये नको करू.
नाही ना, चल तू बाहेर चल.
थोडासा थोडा. सगळी हे खराब करू नको. बस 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 बस.
लागलं टिकला. हिचं सगळ्यांनी लावले, हिने केलं केलं करस लावलंय.
हा, आत्ताच लावले पप्पांनी कलर. सर्वात अगोदर पप्पांनी, मग लावला माझ्या ओवीने. आता मी विचारते तिकडे.
लोकांनी आहे ना ते ड्रममध्ये राखांची टाकली आणि आमच्या अंगावर टाकतात.
कोण?
ऋषी, तन्मय, किमांश वगैरे ते देवांश वगैरे सगळे.
हा बघ कापतोय बघ इथे.
विशाल नको यार, परमनंट प्लीज.
हा दाखव हाय. ओवी तुला तिच्याच हात लाव दिला. फुटला पण नाही तो. ए उचल. ए मला मला नको ग.
दोन बोट.
नको थोडासा. हा बस. अचानक असं झाले ते. मुली खाली खेळून आल्या, त्यानंतर आंघोळ वगैरे केली, थोडा आराम केला आणि आता संध्याकाळचे इथे वाजले होते 6. तर चार्वी बसलेली होती तिच्या ड्रॉइंगचं असाइनमेंट कंप्लीट करायला. इथे माझ्यासाठी आणि ओवीसाठी मी चहा ठेवला होता. रात्रीच्या जेवणामध्ये काळ्या वाटाण्यांची भाजी करणार आहे आणि दुसऱ्या दिवसासाठी मी इथे मूग भिजत घातलेले आहेत. तर भांडी वगैरे घासून झालेली होती माझी आणि यांचे कपडे धुवायचे होते मला, तर ते मी इथे मशीनला लावलेले आहेत. तर इथे बघू शकता संध्याकाळचं वातावरण खूप छान असं दिसत आहे. तर तुम्हाला मी ते दाखवते. चार्वीचे पप्पा मात्र नदीवर गेले होते आंघोळ करण्यासाठी आणि ते उशिरा आले म्हणून मग मी हे कपडे उशिरा धुण्यासाठी ठेवलेले होते. सकाळचे कपडे माझे धुवून झाले होते, तर हे संध्याकाळी म्हटलं धुवून टाकते, म्हणजे दुसऱ्या दिवशी जास्तीचं काम असं पडणार नाही. कपडे धुवून झाले मशीनला, त्यानंतर मशीनलाच सुकवले आणि आता बाहेर दोरीवर टाकून दिलेले आहेत. आता इथे मी भाजी घेतले करायला. काळे वाटाणे आहेत तर शिजायला वेळ लागतं, तर इथे कुकरमध्येच मी शिजवते. तर 2-3 शिट्ट्या जास्त द्याव्या लागतात. इतर भाज्यांना कशा शिट्ट्या कमी लागतात, पण काळे वाटाणे म्हटले ना तर त्याला शिट्ट्या जास्त द्याव्या लागतात. तर आता इथे भाजी घेते बनवून आणि आज बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. तसे चार्वीचे पप्पा गावाला गेलेत तर त्यांना यायला थोडा उशीरच होईल. आल्यावर ते भाकरी खातात, भात खायला मग त्यांनाही आवडत नाही रात्रीचे. तर मग म्हटलं आता भाकरीच करते. तर इथे भाजी लावून घेते आणि लगेचच भाकरी घेते करायला.
म्हणजे गरम गरम मुलींना खायला पण देता येईल. मुलींची आता एक्झाम आलेली आहे, तर त्या बसल्यात आता अभ्यासाला. त्यांचा एका बाजूला अभ्यास चालू आहे, माझा इकडे मात्र स्वयंपाक सुरू आहे. मी कधी फारशी धुळीवंदन खेळत नाही, परंतु मुलींचा व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून आज त्यांच्याबरोबर खाली गेली होती. तर खूप मजा वाटली. भरपूर मुलं सोसायटीची एकत्र आली होती आणि खूप त्यांनी एन्जॉय केला. तर चला आता मी स्वयंपाक घेते करून. कुकरमध्ये भाजी घेतलेली आहे घालण्यासाठी. घाई गडबडीच्या वेळेला कुकरचा खूप फायदा होतो. तसं मुलींचं म्हणजे चार्वीचं सकाळी डब्बा बनवायचा असतो, तर तिच्या डब्याच्या भाज्या मी शक्यतो कुकरमध्येच बनवत असते. झटपट होतात आणि कुकरमध्ये कडधान्य व्यवस्थित शिजले जातात, म्हणून मी भाजीला फोडणी डायरेक्ट कुकरमध्येच घालत आहे. तर इथे मी साध्या सिंपल पद्धतीमध्ये वाटाण्यांची भाजी करत आहे. तेल घातलेलं आहे कुकरमध्ये, त्यानंतर कांदा घातलेला आहे आणि त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे आणि ते देखील व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये हळद घातले, लाल तिखट घातलेलं आहे आणि त्यानंतर वाटाणे घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कुकरमध्ये मी 1 ग्लास साधारण पाणी घातलेलं आहे, कारण भाकरी आहेत तर थोडी ओलसर भाजी हवी होती मला, म्हणून मी ते 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून याला मी 7 ते 8 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. कुकर लावून झाल्यानंतर मी वट्यावरचा पसारा होता तर तो आवरून घेत आहे. वाटणाचा डबा वगैरे होता तर तो फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे बाजरीच्या भाकरी करणार होती, तर बाजरीचं पीठ मी इथे चाळून घेत आहे. तर जसं मी तांदळाच्या पिठाला उकड देते त्यानुसार बाजरीच्या पिठाला देखील उकड देणार आहे, कारण या अगोदर मी थंड पाण्यामध्ये बाजरीचं पीठ मिक्स केलं होतं, तर त्या भाकरी मुलींना फारशा अशा आवडल्या नव्हत्या, कारण त्या भाकरी तेवढ्या नरम होत नाही. जशा की उकड घेऊन भाकरी आपल्या नरम होतात तशा होत नाहीत, म्हणून मग मी ते उकड घेत आहे. तर बाजरीच्या भाकरी आमच्या भागामध्ये जास्त करून बनवल्या जात नाहीत, जास्त करून आमच्या इथे तांदळाच्याच भाकरी बनवल्या जातात. तर त्याच पद्धतीने मी आता इथे बाजरीच्या भाकरी करत आहे. 5-6 भाकरी मला करायच्या होत्या, त्यानुसार मी पाणी ठेवलेलं होतं गरम करण्यासाठी. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये पीठ घालायचं आणि पिठाची उकड काढून घ्यायची. साधारण 2 ते 3 मिनटं पीठ मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ गरम आहेच तर आपल्याला इथे मळायचं आहे, कारण अशा प्रकारे जर मळलं तर आपलं पीठ व्यवस्थित असं मळलं देखील जातं. तर यातील आपल्याला हवं तेवढा गोळा काढून घ्यायचा, जेवढी मोठी तुम्हाला भाकरी हवी त्यानुसार. आणि पुन्हा पीठ थोडंसं परातीमध्ये मळायचं आणि याला आपल्याला सुक्या पिठावरती लाटायच्या आहेत भाकरी. तर मी इथे बाजरीचं सुकं पीठ लावून घेतलेलं आहे पिठाला आणि भाकरी जशी तांदळाची मी लाटते त्या पद्धतीनेच लाटलेली आहे. आणि तव्यामध्ये घातल्यावर वरच्या बाजूने थोडंसं भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना पीठ पीठ असं लागत नाही. इकडे एक भाकरी झाली, त्यानंतर लगेचच मी दुसरी भाकरी देखील करायला घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व भाकरी करून घेत आहे. ज्या भागामध्ये जे पीक निघतं त्यापासून बनवलेली भाकरी त्या भागातील लोकांना आवडत असते. जसं की आमच्याकडे तांदळाचं पीक निघतं तर आमच्या इथे तांदळाचीच भाकरी सर्वांना आवडते. ज्या भागामध्ये गहू तर तेथील लोकांना चपाती आवडते. ज्या भागामध्ये ज्वारीचं पीक निघतं तेथील ज्वारीची भाकरी लोकांना आवडत असते. पण प्रत्येक भागामध्ये अशा वेगवेगळ्या भाकरी देखील केल्या जातात. तर मी बाजरीची भाकरी सर्वात अगोदर केली होती जेव्हा चारवी झाली तेव्हा.
मिस्टरांच्या मित्राच्या बायकोने मला बाजरी दिली होती. तर बाजरी म्हणतात डिलिव्हरी झाल्यानंतर खायची असते, कारण बाजरी गरम असते म्हणून. तर मी तेव्हा या भाकरी केलेल्या होत्या. आणि मध्यंतरी मी एक शॉर्ट व्हिडिओ जेव्हा बनवला होता तर तेव्हा माझ्या मैत्रिणीने मला पीठ दिला होता, तर त्याची मी भाकरी बनवली होती. या भाकरी खायला खूप छान लागतात, मिस्टरांना पण भरपूर आवडतात या भाकरी. म्हणून डीमार्टला गेली तेव्हा मी बाजरी घेतली होती आणि बाजरी खूप छान आणि स्वच्छ असते डीमार्टमधली. तर इथे माझ्या सर्व भाकरी करून झालेल्या आहेत. आता जी उरलेली कामं आहेत तर ती करून घेते. तवा गरम आहे तर मी नंतर घासणार आहे आणि अगोदर जी भांडी घासली होती तर ती लावून घेते. इथे मुली जेवायला बसलेल्या आहेत आणि मी देखील, कारण मिस्टरांना यायला उशीर होता म्हणून म्हटलं आता गरम गरम भाकरी केलेल्या आहेत तर जेवायला घेऊयात. तर या जेवायला. छानपैकी जेवण झालं. त्यानंतर आमचं पाणी आलं होतं तर पाणी भरलं, भांडी घासली, त्यानंतर किचन वगैरे पुसून घेतलं व्यवस्थित आणि आता बसले व्हिडिओचा एंड करायला. तर आता वाजले 10:30. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye, good night, sweet dreams.